डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722. राज्यातील लाखो भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या श्री क्षेत्र कोरठण खंडोबा यात्रेला मोठ्या उत्साहात सुरुवात झाली. पहिल्याच दिवशी लाखो भाविकांनी कोरठणच्या खंडोबाचं दर्शन घेतलं. शनिवारपासून ही यात्रा सुरू झाली. रविवारी हा परिसर येळकोट येळकोट जय मल्हार, सदा आनंदाचा येळकोट या जयघोषानं दुमदुमून गेला. यात्रेच्या दुसऱ्या दिवशी संगमनेर तालुक्यातील सावरगाव घुले येथील मानाच्या पालखीचा देवदर्शन सोहळा पार पडला. खंडोबा देवस्थानचे अध्यक्ष शालिनी घुले यांसह विश्वस्त मंडळानं मानाच्या पालखीचं पूजन केलं. तर गावातील महिला वर्गानं नेत्रदीपक लेझिम खेळ खेळला. हा लेझिम खेळ पाहण्यासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली. सावरगाव घुले येथील सर्व ग्रामस्थ, युवक, महिला, खंडोबा देवस्थान ट्रस्ट यांच्या वतीनं हा पालखी सोहळा उत्साहात पार पडलाय.
ठिकाणावरून आलेल्या सर्व खंडेराया भक्तांचं कोरठण खंडोबा देवस्थान ट्रस्टच्या वतीने सहर्ष स्वागत करण्यात येत आहे. खरं तर आजपर्यंत आपण या कोरठण खंडेरायाचा एक मान म्हणून खंडेरायाच्या चरणी लीन होण्यासाठी एवढी वर्ष ही अखंड चालू असलेली परंपरा सुरू ठेवलेली आहे. ही एक खऱ्या अर्थानं एक अभिमानाची गोष्ट आहे. आज धकाधकीच्या जीवनामध्ये सुद्धा तुम्ही सर्वजण वेळात वेळ काढून खंडेरायाच्या चरणी लीन होण्यासाठी या ठिकाणी उपस्थित राहता, म्हणून परत एकदा कोरठण खंडोबा देवस्थान ट्रस्टच्या वतीने मी सर्वांचे सहर्ष स्वागत करते, आभार मानते. आणि खऱ्या अर्थानं या ठिकाणी तुमच्या समोर मला एक विशेष असं कौतुक वाटलं की महिलांचं जे लेझीम पथक होतं ते खऱ्या अर्थाने एक स्तुत्य असा उपक्रम तुम्ही होता. आणि अशाच पद्धतीने ज्यावेळेस ज्यावेळेस महिला पुढे येतात त्यावेळेस खऱ्या अर्थानं खूप मोठी क्रांती होत असते. आणि आलेल्या या सावरगाव घुलेमधील सर्व महिला भगिनींचं मी कोरठण खंडोबा देवस्थान ट्रस्टच्या वतीने स्वागत करते. खरं तर महिलांचा विचार केला तर अतिशय त्यांना कामं असतात आणि ग्रामीण भागातल्या महिला म्हटलं तर त्या ठिकाणी महिला भगिनींना घरातली सगळी कामं करावी लागतात, शेतातली सगळी कामं करावी लागतात. आणि मी या ठिकाणी महिलांच्या लेझीम पथकाचं निरीक्षण केलं, त्या ठिकाणी एक वृद्ध आजी सुद्धा होत्या. म्हणजे सगळ्या महिला ज्या होत्या त्या मला शेतकरी कुटुंबातल्या वाटल्या आणि खरोखर मला तुमचं सगळ्यांचं खूप कौतुक वाटलं. ज्यावेळेस शहरी भागातली एखादी महिला काहीतरी काम करत असते, अशा वेळेस शहरी भागातल्या महिलांना थोडंसं काम कमी असतं, अशा वेळेस आपण समजू शकतो. परंतु ग्रामीण भागात सुद्धा तुम्ही इतकं छान लेझीम पथक बसवलं, त्याबद्दल परत एकदा कोरठण खंडेराया देवस्थानच्या वतीने तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. खंडेरायाच्या चरणी अशी जी तुमची परंपरा आहे ती अशीच अखंडपणे सुरू राहावी अशा पद्धतीच्या शुभेच्छा देते.
नगर जिल्ह्यातून शेकडो बैलजोड्या मंदिर परिसरामध्ये दाखल झाल्या. बैलमालकांनी बैलांची यावेळी भव्य मिरवणूक काढली, तर बैलगाडा शर्यती पाहण्यासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली होती. दुपारी 3 वाजता सावरगाव घुले येथील मानाच्या पालखीची मुख्य मिरवणूक निघाली आणि सायंकाळी 6 वाजता या पालखीनं देवदर्शन घेतलं. Babasaheb Kadu, C news Marathi, Korthan.
स्वामी मार्तंडा हरिमार्तन मल्हारी तुझी प्रचंडा जय देव जय देव. मणिमन दैत्य मर्दोनी मल्हारी देवा संकट पडता राहे जेजुरी अर्धांगी मायेचा शोभे सुंदरी देवा ठाव माझे दास नरहरी जय देव जय देव जय शिव मार्तंडा स्वामी मार्तंडा हरिमार्तन मल्हारी तुझी प्रचंडा जय देव जय देव.
आपल्या डोळ्यांची काळजी घेणारं पोखरकर नेत्रालय आता नवीन ठिकाणी सुसज्ज आणि अद्ययावत स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये. डोळ्यांचे विविध आजार, ऑपरेशन्स आणि उपचार आता एकाच ठिकाणी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar करणार आपल्या डोळ्यांच्या सर्व समस्यांचं परिपूर्ण समाधान. ठिकाण स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, देवाचा मळा, बालाजी अपार्टमेंटजवळ, संगमनेर. संपर्क 02425 299190 आणि 8108176365.